जय शिवराय मित्रांनो. खरीप हंगाम 2024 मधील अनुदानाचं वाटप असेल किंवा मग त्याच्या मंजुराचं माहिती असेल तर त्यामध्ये नवीन अपडेटची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या अगोदरही आपण 29 जिल्ह्यांचं इथं अपडेट इथं घेतलेलं होतं. त्यामध्ये काही जिल्ह्यांचं इथं कॅल्क्युलेशन इथं झालेलं नव्हतं आणि मग त्यामध्ये भंडारा, गोंदिया, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर जिल्हे असतील आणि किंवा मग पुणे, कोल्हापूर, सोलापूर असतील. आणि मित्रांनो, आता हळूहळू या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणास सुरुवात झालेली आहे, मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता या जिल्ह्यांचंही कॅल्क्युलेशन हळूहळू व्हायला सुरुवात झालेली आहे. सोबतच इथं वितरण सुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून, पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्वी मंजूर करण्यात आलेला जवळजवळ 2309 कोटी रुपयाचा पीक विमा याचे वितरण करण्यास इथं सुरुवात झालेली होती आणि त्यामध्ये काही जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन इथं झालेलं नव्हतं. आता त्या जिल्ह्यांचंही कॅल्क्युलेशन होऊन त्या जिल्ह्यांनाही हळूहळू वितरण होण्यास सुरुवात होत आहे. आणि सोबतच पीक विम्याची जे काय असणारी रक्कम आहे तर ती आता वाढवत चाललेली आहे आणि जवळजवळ 3180 कोटी रुपयाचा पीक विमा आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. या रकमेमध्ये जवळजवळ 800 कोटी रुपयाची वाढ इथं झालेली आहे. आणि त्यामध्येही म्हटलं तर इथं सोलापूर जिल्ह्यासाठी सर्वात जास्त वाढ झालेली आहे, तर ती म्हणजे 280 कोटी रुपयाची रक्कम ही सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि मित्रांनो, आपण या अगोदर एक अपडेट इथं घेतलेलं होतं, तर नाशिक विभागातील धुळे आणि नंदुरबारचा इथं पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि नाशिक आणि जळगाव तर कॅल्क्युलेशनच्या वेटिंगमध्ये दाखवण्यात येत होते. पण मात्र आता नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे काय कॅल्क्युलेशन वेटिंग होतं तर ते आता इथं कॅल्क्युलेशन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता सध्या वाटप होत असलेला पीक विमा हा ॲग्रीम मिड टर्मचा आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी इथं वैयक्तिक दावे केलेले होते, वैयक्तिक क्लेम्स इथं करण्यात आले होते तर त्याचा आहे. आणि yield base पीक विम्याचं जे काही कॅल्क्युलेशन सध्या इथं बाकी आहे आणि याच्यानंतर ज्या ज्या जिल्ह्यांचं यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन होणार आहे, जे जे जिल्हे यामध्ये पात्र होणार आहेत त्या त्या जिल्ह्यांचा इथं वाटप करण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. त्याचाही अपडेट आपण इथं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन इथं झालेलं नाही, त्यामुळे इथं झिरो दाखवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, नाशिक विभागातील धुळे, जळगाव, नंदुरबार सोबतच नाशिक जिल्हा या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं वैयक्तिक दावे हे मंजूर करण्यात आलेले आहे. वैयक्तिक क्लेम त्यांना इथं मिळणार आहे. आणि पुणे विभागामध्ये पुणे आणि अहिल्यानगर हे वेटिंगमध्ये होते आणि आता पुणे, सांगली, सातारा, अहिल्यानगर हे जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यांचं इथं वाटपास सुरुवात होणार आहे. याही जिल्ह्यांचा इथं वैयक्तिक क्लेम मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सांगली आणि सातारा यामध्ये इथं तर इथल्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा जो काही विमा आहे तर हा तर हा तुकडेशीर प्रमाणात इथं मिळणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी इथं जवळजवळ इथं 8 कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये इथं जवळपास इथं 20 ते 25 हजार इथं क्लेम इथं मंजूर करण्यात आलेले आहे. आणि सोलापूर आणि अहिल्यानगर मात्र यापेक्षा थोडे जास्त असू शकते. मराठवाड्याचाही अपडेट इथं या अगोदर आपण घेतलेलं आहे. तिथं 1780 कोटी रुपयाची रक्कम ही ॲग्री मिटअप आणि वैयक्तिक दाव्यांसाठी इथं मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड किंवा त्याच्यामध्ये बीड, हिंगोली हे असतील, तर या जिल्ह्यांमध्ये ॲग्रीमचा आणि व्यक्तिगत दाव्यांचा इथं मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये यील्ड बेसचा जर ॲड झाला तर मोठ्या प्रमाणात पीक विमा इथं शेतकऱ्यांना मिळू शकतो. तर मित्रांनो, अमरावती विभागाचा या अगोदरही आपण अपडेट घेतलेला आहे. त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला किंवा मग यवतमाळ जिल्हा असेल तर हे जिल्हे इथं पीक विम्यासाठी इथं पात्र झालेले होते. यवतमाळमध्ये सुद्धा इथं काही जिल्ह्यांना इथं वाटपसुद्धा करण्यात आले होते, परंतु हे वाटप केलेलं फार कमी प्रमाणात होता. किंवा मग वाशिममध्ये सुद्धा इथं वाटप करण्यात आलं होता, तो इथं कमी प्रमाणातच इथं वाटप करण्यात आला होता. परंतु या पाचही जिल्ह्यांपैकी यवतमाळ जिल्ह्याला यील्ड बेसचा पीक विमा मिळण्याचे फार मोठे चान्सेस इथं आहे. त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना पीक विमा जास्त मिळण्याचे इथं फार अपडेट्स आहेत. मित्रांनो, नागपूर विभागात जर का आपण इथं बघितलं तर भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्यांचं इथं कॅल्क्युलेशन झालेलं नव्हतं. किंवा मग चंद्रपूरमध्ये सुद्धा इथं शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळेल की नाही मिळेल इथं असे चान्सेस इथं निर्माण झाले होते. फक्त नागपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्येच इथं पीक विम्याचं वाटप केलं जात होतं. आणि आता या तीनही जिल्ह्यांना यामध्ये समावेश करून त्यामध्ये भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही आता व्यक्ती क्लेमचा सुद्धा इथं मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, आपण कोकण विभागाकडे जर का एकदा बघितलं तर त्यामध्ये ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे व्यक्ती क्लेम इथं घेण्यात आलेले आणि तिथले सुद्धा रक्कम ही अतिशय तुकडेशीर प्रमाणात असणार आहे. आणि इकडे रायगड आणि पालघर असेल तर इथल्या शेतकऱ्यांचे जास्त प्रमाणात क्लेम्स इथं घेण्यात आलेले नाही आहे. तर 3180 कोटी रुपयाचा पीक विमा इथं जवळपास इथं मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फक्त ॲग्रीम आणि व्यक्ती क्लेम केलेला पीक विमा यामध्ये आहे. आणि आता या सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जे काय महसूल मंडळ इथं यील्ड बेसच्या पीक विम्यासाठी इथं पात्र होतील आणि नंतर ही यील्ड बेसची रक्कम यामध्ये ॲड होऊ शकते. आणि मित्रांनो, जवळजवळ इथं 1600 कोटी रुपयाची रक्कम इथं शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती इथं वितरित करण्यात आलेली आहे. म्हणजे अर्थातच आता जो काही इथं एवढा पीक विमा आहे तर त्यापैकी इथं 50% सुद्धा पीक विमा इथं वितरित करण्यात आलेला नाही आहे. जसं की आपण एक लातूरचं उदाहरण घेतलं, लातूर तर ते समजा काही शेतकऱ्यांना इथं मिळाला, काहीला नाही मिळाला किंवा काहीला जास्त प्रमाणात इथं मिळाला आणि काहीला कमी प्रमाणात इथं मिळाला. 4 तालुक्यांना इथं मंजूर झाला तर त्यामधल्या 2 तालुक्यांना इथं मिळतो आणि 2 तालुके इथं वेटिंगमध्ये तसेच राहतात. तर अशी सर्व प्रकारची इथं परिस्थिती इथं सध्या आहे. आणि अशा प्रकारे जर का सर्व शेतकऱ्यांना इथं पीक विमा इथं मिळाला तर तेव्हाच इथं शेतकऱ्यांना इथं दिलासा मिळणार आहे. जर का ह्या महिन्याच्या अखेरीस जरी मिळाला, म्हणजे अर्थातच खरीपाच्या तोंडावरती जरी हा पीक विमा इथं शेतकऱ्यांना मिळाला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा इथं मिळू शकतो. आणि मित्रांनो, तुमच्यासाठीच असे नवनवीन अपडेट्स आपण इथं घेऊन येत असतो. प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.